नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. IIM अर्थात भारतीय व्यवस्थापन संस्था सुधारणा विधेयक 2025ला संसदेची मंजुरी मिळाली आहे. लोकसभेत हे विधेयक आधीच मंजूर झालं होतं. आज राज्यसभेतही त्याला मंजुरी मिळाली. बिहारमधल्या मतदार याद्यांच्या पुनरीक्षणासह विविध मुद्द्यांवर विरोधकांनी आजही संसदेच्या दोन्ही सभागृहात गदारोळ केल्यामुळे कामकाज वारंवार तहकूब करावं लागलं. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार CP Radhakrishnan यांनी आज संसद भवनात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक पुढच्या महिन्याच्या 9 तारखेला होणार आहे. राज्यात MUMBAI आणि रत्नागिरीत पावसाचा जोर आज सकाळपासून ओसरू लागला आहे. मात्र अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कायम असल्यानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. हवामान विभागाने उद्यासाठी MUMBAI, पालघर आणि रायगड जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला असून ठाणे, पुणे, नाशिक आणि सातारा जिल्ह्यांना रेड अलर्ट दिला आहे. राज्यात प्रतिबंधित असलेला मद्यसाठा राज्य उत्पादन शुल्क विभागानं सातारा इथं जप्त केला. याची किंमत 1,22,76,200 रुपये आहे. या प्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बनावट दारू तसंच हातभट्टी दारूची तस्करी होत असल्याचं निदर्शनाला आलं तर त्याची माहिती देण्याचं आवाहन राज्य उत्पादन शुल्क विभागानं केलं आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 213 अंकांची वाढ झाली आणि तो 81,858 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 70 अंकांची वाढ नोंदवत 25,051 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.